सध्या पंढरपूर नगरपालिकेच्या नगराध्यक्ष पदाच्या उमेदवारीचा तिढा सुटता सुटत नाहीये. महाविकास आघाडी, राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी तसेच भारतीय जनता पार्टीकडून अनेक इच्छुक उमेदवारांनी नगराध्यक्ष पदाच्या उमेदवारीकरता मागणी करत इच्छा व्यक्त केली आहे. अशातच राष्ट्रवादीचे आमदार अभिजित आबा पाटील यांनी परिचारक यांच्या विरोधात सर्वपक्षीय विरोधी आघाडी एकत्र करत ही निवडणूक एकत्रित लढण्याकरता मोठ बांधली होती. आमदार अभिजित पाटील यांनी भागीरथ भालके यांच्या पत्नी डॉक्टर प्रणिता भालके यांना नगराध्यक्ष पदाची उमेदवारी मिळावी याकरता प्रयत्नही केले होते. मात्र काल अचानक राष्ट्रवादीचे नेते अनिलदादा सावंत यांच्या कार्यालयामध्ये इच्छुक उमेदवारांच्या मुलाखती घेण्यात आल्यामुळे या सर्व पक्षीय आघाडीत बिघाडी झाली असल्याचे पाहावयास मिळत आहे. त्यामुळे सर्वपक्षीय आघाडीबाबत सर्व स्तरातून चर्चा सुरू आहे. तर दुसरीकडे भारतीय जनता पार्टीकडे देखील हीच परिस्थिती असून भारतीय जनता पार्टीच्या वतीने नगराध्यक्ष पदाच्या निवडणुकीकरता अनेक इच्छुक उमेदवारांनी पालकमंत्री जयकुमार गोरे यांना भेटून उमेदवारीची इच्छा व्यक्त केली आहे. तसेच भाजपाकडून उमेदवारी मिळविण्याकरता निष्ठावान कार्यकर्ते व निष्ठावान ज्येष्ठ नेते प्रतीक्षेत आहेत. त्यामुळे पक्षश्रेष्ठींकडून कोणाला संधी मिळते याकडे सर्वांचे लक्ष लागले आहे. एकंदरीतच अशी परिस्थिती असताना दुसरीकडे उमेदवारी न मिळाल्यास अनेक इच्छुक उमेदवारांनी बंडाचे निशाण फडकवले आहे. त्यामुळे भारतीय जनता पार्टी आणि राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी यांच्यासमोर हे बंड थोपविण्याचे मोठे आव्हान असणार आहे. पंढरपूर नगरपालिका निवडणुकीत इच्छुक उमेदवारांना जर पक्षाकडे उमेदवारी मिळाली नाही तर मात्र यापैकी काही उमेदवार हे पक्षाच्या विरोधात बंड करून ही निवडणूक अपक्ष लढविण्याची तयारी करत असल्याचे बोलले जात आहे. त्यामुळे पक्षाकडून उमेदवारी न मिळाल्यास उमेदवार यांनी बंडाचे निशाण फडकावले असल्याचे दिसून येत आहे. पक्षाच्या विरोधात बंड करून निवडणूक जिंकून पुन्हा पक्षामध्ये सामील होण्याची किंवा ज्या गटाचे सर्वाधिक उमेदवार निवडून येतील त्यांच्यासोबत सत्तेमध्ये सामील होण्याची नीती अनेक उमेदवार करत असल्याचे बोलले जात आहे. पंढरपूर नगरपालिका निवडणुकीमध्ये पक्षाकडून उमेदवारी न मिळाल्यास उमेदवार बंड करून अपक्ष निवडणुकीच्या रिंगणामध्ये उतरण्याच्या तयारीत आहेत. पक्षातील उमेदवारांमध्ये असलेली अंतर्गत गटबाजी थोपविण्याचे मोठे आव्हान या दोन्ही पक्षांच्या वरिष्ठ नेत्यांसमोर असणार आहे. त्यामुळे ही गटबाजी थोपविण्याकरता आणि नाराज असलेल्या उमेदवारांची मनधरणी करण्याकरता भारतीय जनता पार्टीचे नेते निवडणूक प्रभारी सोलापूर जिल्ह्याचे पालकमंत्री जयकुमार गोरे आज पंढरपूरच्या दौऱ्यावर येत आहेत. त्यांच्यासमोर इच्छुक उमेदवारांची मनधरणी करण्याचे व नाराज उमेदवारांची समजूत काढण्याचे मोठे आव्हान असणार आहे.
पक्षातील कुठलाही नेता फुटून इतर पक्षाकडे जाऊ नये किंवा अपक्ष उभा राहू नये म्हणून डॅमेज कंट्रोल करण्यासाठी भाजपाने तातडीने जयकुमार गोरे यांना पंढरपूरच्या दिशेने पाचारण केले आहे. त्यामुळे आज सायंकाळी पालकमंत्री जयकुमार गोरे हे पंढरपूर येथील इच्छुक उमेदवार यांच्यासोबत संवाद साधणार असल्याचे सांगितले जात आहे. तर उमेदवारी न मिळाल्यास नाराज असलेल्या व बंड निशाण फडकविण्याचा प्रयत्न करणाऱ्या उमेदवारांची मनधरणी करण्याचे प्रयत्नही ते करणार असल्याचे बोलले जात आहे. त्यांच्या या प्रयत्नांना कितपत यश येते हे आता येणाऱ्या काळातच स्पष्ट होणार आहे. अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या Rokhthok Maharashtra news चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. धन्यवाद. पाहत रहा Rokhthok Maharashtra news.